तो ते विराज किती पळतो, चिंगरिंग रिंग. अरे विराज पळाला बा, ते विराज लईच पळतोय. तो त्यो अरे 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 काय काय शापू टाकलाय मग धने टाकलेत.
शाबू टाकला. नाही, शाबू नाही, धने धने.
बर, पेन तोंडात घाला म्हणल्या काय? नाही ना, मग पेन तोंडात घालू नका.
काय
काय काय म्हणतात पप्पा?
अमोल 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 अमोल
अंकल
आम
काय काय काढायचे काय काढायचे?
काढायची हो, आम्हाला चप्पल काढायची.
चप्पल कुठं आहे तुझी?
वर गेली दीदीनी दीदीनी.
वर फेकली पत्र्यावर. कुणी फेकली? दीदीने फेकली. तुला हुशार आहे ना तू? काय काय काम करतो स्वतः?
ए फॉर ॲपल काढतो.
ए फॉर ॲपल काढतो. काय काय आणू?
रानात.
कोथमीर आणायची भाजीला.
हा, लवकर ये, लवकर.
बरं ठीक आहे, मी मी काय करतो, मोटर चालू करतो, प्यायला पाणी भरा, लाईट जाणार आहे. ओ बरं बरं ठीक आहे. तो ते विराज किती पळतो, चिंगरिंग रिंग. अरे विराज पळाला बा, ते विराज लईच पळतोय. तो त्यो अरे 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 विराज चालला कोथमीर आणायला. अंधार पडला इथं सगळं, आंब्या खाली तो राणा चिंगाट पळालाय फास्ट, लईच पळतोय. आणि ह्या साईडला बघा आंबे तर आंब्याच्या खाली पडला अंधार आणि पूर्ण आता ढग आलेत काळे काळे, त्याच्यामुळे पूर्ण अंधार पडलाय. आणि सूर्य पण मावळाला गेलाय. विराज गेला रानात, डायरेक्ट थेट पोहोचला रानात. चला मी पण पळतो, विराज पुढे गेल्यामुळे रानात पळतोय, पण मला काय पळणं होईना जास्त. तर थांब विराज, विराज थांब, विराज थांब. तर आता संध्याकाळी सात वाजल्यामुळे पूर्ण अंधार पडलाय, म्हणजे अंधार पडलाय म्हणजे आता पडलाय सगळा. आणि मोटर पण बंद करायची आणि कोथमीर पण न्यायची रानातून. आम्ही आलो कोथमीर न्यायला. विराज पवा पवासला कोथमीर उपटायला फार तिथं रानात कोथमीर उपटितोय. इथं लावलीत वांगे, बघा किती मस्त आली कोथमीर. काय कोथमीर नाही आली, ही काय म्हणते त्याला, नवीन मेथी आली बघा, हिरवीगार आणि मस्त आली. ह्या साईडला काहीतरी बारीक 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 मिरचीच रोप आहे काय काय की, पण ती पण लावले. आणि पलीकड पलीकड लावली तो वांगे. विराज उपटील का तुम्ही ती? अर विराजने तर उपटीली बाबा, लईच गडबड फास्ट. विराज शेठ बस का बस, लय झाली थोडी सांगितली मम्मीनी.
हे कसे नाही का ते ते शाबू टाकला.
विराज काय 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 शापू टाकलाय मग धने टाकलेत.
नाही, शाबू नाही, धने धने. हा.
बर धने लावलेत म्हणतोय. आणि बस लय झाली थोडीच कोथमीर पाहिजे. थोडं पालक किती दाट आला विराजच्या पलीकड. आणि बस बस थोडीच उपट विराज, लय नाही न्यायची, उंदे न्यायची पुन्हा. विराज काय ऐकणार नाही. विराज अरे खोडी लिख काय तो, बस ना बस ना, आणि चल घरी चल. विराज ऐकत नाही बरं का, स्वतःच काम करतो. मला सांगितलं होती कोथमीर उपटायची, तू स्वतःच चाललाय घरी, ऐकणार अजिबात नाही. तर इकडं बघा, इकडं पण मेथी एकदम खायासारखी आली मोठाली. इथं काय लावलंय काय की, आणि इथं पुन्हा सीपू लावलाय. इथं गवार भेंडी लावली होती, पण ह्याच्यात काय आली काही नाही आली. ककडीचा एकच वेल आहे. विराज हे शिपू किती भारी आलाय. विराज त्याला हात नको लावू. ए विराज ऐकतच नाही विराज. कॉक शिपू किती भारी आलाय बघा, शिपू कसला भारी आलाय शिपू. विराज हा उद्या न्यायचा भाजीला हो शिपू, एकदम भारी भारी आलाय शिपू.
हे पण लय आवडतो.
हा बस उपटू नका आता बस.
एवढं बस.
ते शिपूचे सगळा बरं का, पण आता अंधार पडला क्लिअर त्याच्यामुळे दिसा ना. शेवटपर्यंत शिपू आहे आणि पालक बी तिकडं. आणि इथं बघा ना पालक कसा आलाय. चुका आहे पालक नाही, चुका आहे. आणि शिपू आपलं हे पालक कुठे गड्या, चुका आहे हो.
हे चुक पालक कुठे गेलं?
पडल्यामुळे एवढी क्लिअर दिसा ना, पण तरी बघा ना किती मस्त असे हिरवीगार कोथमीर आली. अरे बास ना विराज, विराज चल ना घरी.
चला.
हा जायचं घरी. तर चला अंधार पडलाय फार, म्हणजे असं एकदम काळूसा वाटलाय बघा. वरडक किती काळे काळे झाले. आणि इकडं पण सूर्य मावळा आहे ना, पूर्ण काळे झाले. काय म्हणेन मम्मी, जायचं आपल्याला, चल. विराज तर काय ऐका ना, घरी निघालाय मोटर बंद करूस तरच. कुठे गेला विराज? तो तो विराज चालला घरी, तो ऐकत नाही. त्याला कोथमीर सांगितलं की एकटाच येतोय, कोथमीर उपटतोय आणि घरी बी निघालाय. पाणी का इथं पाणी बी सांडतंय. काय काय घ्यायचंय काय? विराज तर काय ऐकत नाही. काय घ्यायचंय काय? इकडे बघा अगोदर मग जा. काय काय कोथमीर एकच घ्यायची, इतका येड्यावून करतोय. बास चल लवकर मम्मी खवळण, पळ पटकन जा घरी आता. विराज आपण जाऊ, डेकळात पडशील. तुम्हाला सांगू का, डेकळात एवढं भारी वाटतंय ना संध्याकाळचं वातावरण आणि काळं एकदम काळूस आणि इतकं म्हणजे ना ह्याच्यात असं झालं की काळ्या मातीत कॉलंट उड्या हाणायसारखं. विराज उडी हाण. चला मी पण चाललोय. बघा ना किती मस्त वाटतं, एकदम भारी. विराज, अय विराज, विराज तर पळवतोयच बा. हो मी कसं बसलो इकडे बघ. हो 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 विराज, हो विराज, आहा किती मजा वाटती. विराज बघतोय मला, किती मजा वाटती बघ ना. तो विराज पण झोपलाय, झोपला तू आणि मी पण इथं राहणार झोपलो. इतकं भारी वाटतंय ना, हिरवं नुसते डग पळत येत आणि वातावरण एवढं भारी झालंय, माती बिवडी मऊ इतकं मस्त रानात वाटतंय ना की काय सांगायचंच नाही. विराज कसं वाटतंय, कसं वाटतंय? विराज ता तिकडूनच टाटा करतोय. हा
थांबा थांबा, तुमच्या दहा राहिले. हाय युट्यूब फॅमिली, तर चला बघा आज संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि माझं झालाय स्वयंपाक. तर म्हणलं विराज काय करतोय बघावा. तर मला आज वाटलं की विराज काय अभ्यास करत नाही, कारण विराजला त्या दिवशी ज्या मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही जे त्याला ते पुस्तकं जे ते आणलं होतं ड्रॉइंगचं किंवा एक दोनाचं लिहायचं, तर ते ते त्याच्यावर काय करतोय मला बघायचंय. तर त्याला चांगल्या प्रकारे लिहायला येत आहे का नाही हे बघायचंय. तर तो आता काउंटरला बसलेला आहे आणि लिहितोय, म्हणजे त्याची प्रॅक्टिस चालू आहे. त्याला गिरवायला अजून काही जमत नाही, पण चांगल्या प्रकारे गिरवायला लागलाय. तर मी दाखवते तुम्हाला की विराज कसा गिरवितोय. विराज कसा गिरवतोय तू यार?
हे चुकलं.
चुकलं कस काय? तू नीट गिरवलं तर चुकणार नाही. तो काय म्हणतोय चुकलंय, तर तू नीट गिरवलं तर चुकणार नाही. मला व्हिडिओ मध्ये तुझं दाखवायचंय हा, तू चांगला आला पाहिजे बरं का. तर चला दाखवते मी विराज कसं गिरवतोय ती. तर बघा आता संध्याकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि किती अंधार पडलेला आहे, म्हणजे काही दिसत आ हा तर काही दिसतच नाहीये.
तुमची लाईट चालू आहे का? तुमची लाईट चालू आहे का?
तर बघा हा विराज, हा हम्म तर बघा विराज काय करतोय, अभ्यास करतोय ना पिल्लू तू?
फोटो फोटो चालू आहे लाईट?
बघू कसं लिहितोय, बघू दाखव. नाही नीट गिरवायला आलेलं नाही, तू एकदा डबल मला गिरून दाखव चल.
डबल हे.
हा डबल दुसरा दुसरा गिरून दाखव. तर बघू मला छान त्याच्यावरच गिरवायला आलं पाहिजे, इकडं तिकडं नाही गेलं पाहिजे. नीट गिरव.
येस.
येस नाही गिरायक मी देते, तू नको हे करू.
मॅगी
तर हा त्यांना दोन मॅगी द्या.
पवन सहावीला आहे.
पुढं पुढं जातो तो.
सहावीला आहे तो, सहावीला.
तो काही असा गप्पा मारतो गिरायका संग, ह्या जर लिहिण्याचं त्याने तोंड पुढं पेन कुठं आहे, तोंडात पेन धरलाय आणि दाखव लिहून सगळ्यांना, त्या पण बघतात बघ. त्यांचा पवनला येत नाही म्हणतो ना तू.
जवळून दाखव.
चांगला गिरेव.
हा चांगलं गिरव, तुला येतं गिरव.
गिरेव.
गिरीला हळूहळू कुंकड गेला दाखव ना जरा.
कुठे दाखव दाखव मला, बघू बघू.
गेलाय. ते पेन्सिल द्यायची ना.
गेला आता.
हा
होय, पेन्सिल द्यायची ना त्याच्या हातात. पेन दिलाय.
ते पुसून जातं आपोआप, ते पुसतं गिरलेलं आपोआप जातं पुसून.
हा ना.
चल हो
ओय मला म्हणलं उद्या पेशंटचा बॉक्स,
मॅडम काय म्हणलं त्याला दाखव.
आ
पेशंटचा बॉक्स.
मॅडम काय म्हणल्या?
बॉक्स सांगितलंय.
हा
काय
पेन्सिल पेन पेन्सिल ती पाठीवरची पेन्सिल.
मॅडम म्हणलं.
पाठीवरच्या पेन्सिलचं बॉक्स आणा म्हणल्या कोणच्याला?
हा सिस पेन्सिल नाही,
बरं पेन तोंडात घाला म्हणल्या काय? नाही ना, मग पेन तोंडात घालू नका.
आणि पेशंटचा बॉक्स आणू
हा धरा पेन मस्त, गिरायक आले धर लवकर चल.
आणा पेशंटचा
सिस पेन्सिलचा नाही, पेन्सिल सांगितलं तर गिरव गिरव त्याच्यावर
पेन्सिल सांगितलं पेन्सिल.
पेशंटचा बॉक्स.
हम्म
गिरव लवकर.
काय
काय काय म्हणतात पप्पा?
अमोल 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 अमोल
अंकल,
अमोल अंकल म्हणायचं. हा अंकल, तसं नाही म्हणायचं गिरे काय पण.
अमोल अंकल म्हणायचं.
अमोल अंकल.
काय काय दास पप्पा?